नमस्कार. अखेर तारीख ठरली. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. आता तुम्हाला पैसे कधी येणार नोव्हेंबरचे याविषयीचा अखेरचा निर्णय सरकारने जो आहे तर तो दिलेला आहे. याआधी आपण बऱ्याचदा तुम्हाला तालुक्यांची माहिती जी आहे तर ती सांगितलेली होती आणि आता पाच मिनिटापूर्वी शासनाने निर्णय जो आहे तर तो दिलेला आहे. फायनली शासनाने दुसरा शासन निर्णय काढलेला आहे. याआधी देखील शासनाने तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढलेला होता. त्याच पद्धतीचा शासन निर्णय आज देखील काढलेला आहे. काय आहे विशेष या शासन निर्णयामध्ये, काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तुम्हाला किती तारखेपर्यंत अनुदान अनुदान येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscrib करायला विसरू नका. तर बघा, फायनली दुसरा शासन निर्णय जो आहे तर तो जारी झालेला आहे. अकरा तारखेला आज आत्ता पाच मिनिटापूर्वी हा शासन निर्णय सरकारने सामाजिक न्याय विभागाच्या विशेष सहाय्यतेच्या पोर्टलवरती जो आहे तर तो अपडेट केलेला आहे. म्हणजे जे शासनाचे जी आर पोर्टल आहे त्यावरती अपडेट केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे अद्यापही एस ए एस पोर्टलवरती शासनाने जे आहे तर ते मेसेज दिलेला नाही की तुम्हाला या कालावधीमध्ये अनुदान येईल, परंतु फायनली हा जी आर जो आहे तर तो आलेला आहे. आता या आधीचा जो जी आर होता त्यामध्ये शासनाने निधी मंजूर करण्याच्या प्रक्रियेत आम्ही आहोत, म्हणजे सरकार विचाराधीन आहे असा शब्दप्रयोग केलेला होता. आणि आत्ता जो जी आर आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, त्यामध्ये निधी मंजूर केलेला आहे आणि निधी बँक खात्यामध्ये वळवण्यात आलेला आहे. तुम्हाला कल्पना असेल की Sanjay Gandhi niraadhaar Yojana किंवा इतर सर्व निराधार योजनांचे स्वतंत्र एस बी आय बँकेमध्ये स्वतंत्र खाते आहे आणि अशा स्वतंत्र खात्यामध्ये जे आहे तर ते आता शासनाकडून निधी वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे जवळजवळ हे दोन्ही शासन निर्णय सारखेच आहे, परंतु सरकार जे आहे तर ते एक ऑफिशियल भाषेमध्ये त्याचा उल्लेख करत असते. त्यामुळे आत्ता मी लगेच तो शासन निर्णय तुमच्या स्क्रीनवरती ठेवलेला आहे, तुम्ही देखील सविस्तर वाचू शकता आणि मी लगेच वाचून तुमच्यापर्यंत ही माहिती जी आहे तर ती पोहोचवलेली आहे. हा अत्यंत अर्जंट व्हिडिओ आहे. आज या आधी देखील आपण सांगितलं होतं की तुम्ही कशा प्रकारे जे आहे तर ती चूक केलेली आहे आणि तुमचे डॉक्युमेंट्स ओके नाही आहेत, परंतु आता काल आणि आज शासनाने मोठ्या प्रमाणावरती ही माहिती जी आहे तर ती घेतलेली आहे आणि डी बी टी पोर्टलवरती देखील बऱ्याच तालुक्यांची माहिती आता अपलोड झालेली आहे. यापुढे देखील आपण पुढे उद्याला तुम्हाला तुमच्या तालुक्याची स्थिती काय आहे, साधारण ते किती लोकांचे डॉक्युमेंट्स अद्यापही बाकी आहे, मोबाईल नंबर लिंक करणे किती लोकांचे बाकी आहे, अशा पद्धतीची माहिती आपण उद्या तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे अशाच अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscrib करा. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला Like करा आणि चॅनलला Subscrib करा. नमस्कार, धन्यवाद.